बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची पेरणी होऊन जवळजवळ पन्नास ते पंचावन्न दिवस झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी अशी पण परिस्थिती आहे की त्या ठिकाणी पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत आणि त्या ठिकाणी पहिल्या फवारणीची वेळ आलेली आहे. तसंच मित्रांनो, काही ठिकाणी दुसऱ्या फवारणीची पण वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण भुईमुगामध्ये दुसरी फवारणी कोणती करायची आहे, दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या औषधाची फवारणी करायची, तसंच दुसरी फवारणी कधी करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले भुईमुग उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. तर मित्रांनो, पहिली फवारणी कोणती करायची, कधी करायची याबद्दलचा सविस्तरचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. आणि तुमच्या शेतामध्ये जर भुईमुगाची पहिली फवारणी चालू असेल आणि कोणती करायची याबद्दल जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच त्या, त्या ठिकाणी भुईमुगाच्या पहिल्या फवारणीसाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी डिसेंबरच्या पंधरा तारखेपासून भुईमुगाची लागवड झाली होती तर त्या ठिकाणी आता भुईमुगाची दुसरी फवारणी चालू झालेली आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आऱ्या सुटणं चालू झालेली आहे, फुलांची जी संख्या आहे या ठिकाणी आपल्याला दिसणं चालू झालेली आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये आऱ्या कशा वाढल्या पाहिजे आणि उत्पादन वाढीसाठी आपल्याला कशी चांगली मदत झाली पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये सर्वात मोठी गोष्ट अशी असते की आपण आपल्या पिकामध्ये ज्या आर्या लागणं चालू झालेले आहेत, म्हणजे आर्याची संख्या वाढली पाहिजे, फुटवे वाढले पाहिजे, त्यासाठी आपण ही फवारणी करत असतो. तसंच सोबतच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जे मर लागलेली आहे, कारण पहिल्या फवारणी थोडीशी लेट झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या याच्या पिकामध्ये काय या ठिकाणी मर पण लागणी चालू झालेली आहे, तर त्यासाठी पण आपण ही फवारणी करत असतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी अशी आहे का मित्रांनो, आपल्या पिकामध्ये हिरवे तुडतुड्याचं प्रमाण जे आहे हे या ठिकाणी वाढलेलं आहे. कारण जसं जसं टेम्परेचर वाढत जाणार तसं तसं आता काय होणार आहे की हे जे रसशोषण किडीचा जो अटॅक आहे हा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तर त्या रसशोषण किडीचा अटॅक कमी करण्यासाठी पण आपण या फवारणीमध्ये कीटकनाशकाचा वापर करत असतो. तर मित्रांनो, पहिली फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी जाऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. म्हणजे जवळजवळ भुईमुगाची लागवड झाल्याच्या नंतर पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, ही दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. काही व्हरायटीमध्ये आपण पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये पण ही फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आपल्याला शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बायोझाईम किंवा प्लॅन्टोझाईम म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे आपल्याला तीस ते पस्तीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये वाढत्या तापमानाचा जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, भुईमुगामध्ये जर आपल्याला मर वगैरे जर दिसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, थायोफांड मिथाईल म्हणजे W D G thiophanate methyl Vantage नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तसंच इतरही कंपन्याकडे थायोफांड मिथाईल उपलब्ध आहे. तर याचा वापर आपल्याला पंचवीस ते तीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, जर आपल्या पिकामध्ये जर मर दिसत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अँटीबायोटिक म्हणजेच कासुगामायसिन असेल किंवा व्हॅलिडामायसिन असेल, दोन्हीपैकी कोणतंही एक पंचवीस ते तीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, अँटीबायोटिक घेण्याचं कारणच एक आहे की आपल्या पिकामध्ये जे लागती मर जे आहे ही मर थांबवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. पण जर आपल्या पिकामध्ये जर आपल्याला मर दिसत नसेल तर थायोफाईन मिथाईल किंवा कास कासुगामायसिन हे आपल्याला न वापरता या ठिकाणी आपल्याला आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल कॉम्बिनेशन असलेले नाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. मित्रांनो, टेबूज जर आपण बुरशीनाशक वापरत असाल तर त्याचा जो डोज आहे तो पंचवीस मिली प्रति दहा लिटर पंपासाठी आहे. तर मित्रांनो, दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि आपल्याला बारा एकसष्ट सोबत बायोझाईम हे आपल्याला खतामध्ये घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जे रसशोषण किडी आहे यांचा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला थायमिथॉक्झॅम पंचवीस टक्के या कंटेंटचा आपल्याला वापर करायचा आहे. मिस्ट्रो नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तसंच इतरही कंपन्याकडे बऱ्यापैकी हा प्रोडक्ट उपलब्ध आहे. याचा वापर आपल्याला दहा ते पंधरा ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण थायमिथॉक्झॅम प्लस लॅमडा सायलोथ्रिन हे कॉम्बिनेशनही वापरू शकतो. फ्युजन नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तसंच मार्केटमध्ये अलिका नावानं पण उपलब्ध आहे. याचा डोज आपल्याला वीस मिली प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण भुईमुगामध्ये फवारणी करणार आहे त्यावेळेस आपल्याला चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरून फवारणी करायची आहे, जेणेकरून आपली फवारणी चांगली होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे.
तसंच
मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जर सध्या पंचवीस ते तीस दिवस झाले असतील, पस्तीस दिवस झाले असतील तर तुम्ही पहिली फवारणी करून घ्या. पहिली फवारणी कोणती करायची त्याबद्दलचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तसंच ती लिंक तुम्हाला चॅनलमध्ये पण भेटून जाईल. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये आर्या चालू होत असते वेळेस पिकाला माती कशी लावायची, माती लावण्यामुळे काय फायदे होतात, अशा पद्धतीने आपण माती लावून आपल्या पिकामध्ये उत्पादनाची वाढ करू शकतो, त्याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलमध्ये टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही एकदा वेळ काढून पहा, जेणेकरून तुम्हाला चांगली माहिती त्या ठिकाणी मिळेल आणि आपल्याला भुईमुगामध्ये उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन माहितींसाठी हे चॅनल तुम्हाला नक्की समोर कामी पडणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.